हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा व्लॉगला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा गणपती बाप्पा, स्वामी महाराज आणि आज आपली जी gaurai जाणार आहे माघारी, तर gaurai मातेच्या चरणी हीच प्रार्थना की त्यांनी पूर्ण करू दे तुमच्या सर्व इच्छा. तर चला <clears throat> अशा प्रकारे gauri आमची सजलेली आहे छान अशी. तुम्ही दोन दिवस झालं बघताय. तर लगेच व्हिडिओ सुरू करूया. तर आज आहे gauraiची पाठवणी म्हणू शकतो आपण. तर gauri visarjanaचा आजचा व्लॉग असणार आहे, त्यामुळे स्टार्ट टू एंड शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला सुरू करूया. तर बघा, शेवटी गणपती आले गणपती आले किंवा gauraiचं आगमन झालं असं म्हणत म्हणत कधी एकदा gauri visarjanaचा दिवस आला कळलंच नाही. आणि इतके पटपट दिवस जातात, वर्षभर आपण या एका दिवसाची वाट पाहत असतो आणि एकदम म्हणजे अगदी पटापट हे दिवस जातात. तर आजही तो दिवस आलेला आहे gauri visarjanaचा. तर आता ह्यावेळेस जसं की थोडंफार सगळं म्हणजे बेताचंच होतं, कारण तुम्हाला माहीतच आहे की हे गेल्या महिन्यात आजारी होते, आठ दिवस हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते. त्यामुळे सगळं म्हणजे शक्यतो ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्याच केलेल्या आहेत आम्ही, बाकी इतर गोष्टींमध्ये काही हे नाही केलं. त्यामुळे सगळं सिम्पल आहे. पण देवाला कसं म्हणतो आपण की हळदी कुंकवाच्या मानाचा देव असतो, तर तसंच काहीसं. तर देवाचं सगळं झालं, त्याच्यानंतर मग gauraiला हळदी कुंकू दिलं. हळदी कुंकू वाहिल्यानंतर मग सगळं आता gauraiचं विसर्जन म्हणजे तेच की गौर उतरायची होती. त्याच्या आधी तुम्ही बघितलं की मी दृष्ट काढून घेतली मिठाने. त्यानंतर मग तिला साखर आणि पाणी दिलं, म्हणजे साखरेचा नैवेद्य. सकाळी लवकरच दही भाताचा नैवेद्य दाखवून ठेवला होता मी. आणि विसर्जनासाठी दिवसभर वेळ होता, त्यामुळे म्हटलं की नको लगेच गडबड करायला, झाला तर आजचा एकच दिवस ती आपल्याकडे असणार आहे. तर मग अगदी सकाळीच काही मी विसर्जन केलं नाही किंवा gauri उतरली नाही. तर संध्याकाळ म्हणजे एकदम सगळं आवरल्यानंतर सकाळची आरती वगैरे करून घेतली आणि मग सगळं निवांतपणे म्हटलं की थोडं आजचा दिवस आणखीन तिला राहू देत घरात. तर इथे मी अशा प्रकारे डायरेक्टली मुखवटा काढून म्हणजे घेतलेला आहे आणि gauriचं म्हणजे विसर्जन म्हणजे gauri उतरवलेली आहे. तर बाकी जो साजशृंगार आहे तो आता पुन्हा पुर परत सगळा काढून घेणार आहे. तर अशा प्रकारे माझं gauriचं जे काही gauri उतरण्याचं किंवा विसर्जनाचं जे काही ते पार पडलं. ॲक्च्युली <clears throat> दोन दिवसात बरीचशी धावपळ झाली आणि बरंचसं इकडे तिकडे जाणं, कारण कसं की एकतर हॉस्पिटलमधून आम्ही रिलॅक्स झालो, आठच दिवस गेले असतील मधी की परत साफसफाई येते आणि थोडंफार इकडे तिकडे सुरूच होतं मुलांचं वगैरे. त्यातून मुलं पण पटापट म्हणजे एक दोन वेळाच, कारण इकडे म्हणजे असे साथ वगैरे आली होती, त्यामुळे थोड्याफार प्रमाणात लगेच रिकवर झाले एक दोन दिवसात. पण ह्यांनाच फक्त जास्त दिवस लागले होते. त्याच्यानंतर मग सरस सगळं स्टेबल झालं तोपर्यंत मग गणपतीची साफसफाई आणि मग गौरी गणपतीची तयारी ह्याच्यातच आमचे दिवस गेले. आणि गौरी सॉरी गणपतीचे जे सुरुवातीचे दिवस आहेत ते अगदी म्हणजे तुम्ही व्लॉग पाहिले कंटिन्यू आम्ही तीन चार दिवस तर बाहेरच जात होतो, खरेदी काय आहे ते आणणं असेल ते, कारण आधी प्रिपरेशन करण्यासाठी वेळच नव्हता हॉस्पिटलमुळे आम्हाला भेटला. तर आता आज बऱ्याच दिवसातून सगळं आवरून मग मी वेळ भेटलेला आहे, तर आता बाहेर आली आहे थोडंसं.
तर हाय गाईज, आत्ताच गणपतीला साफसफाई तर सगळी केली मी, पण थोडंसं काय होतं आहे की इथलं ना डेली cleaning करता येत नाही मला. इथं मी मांडणी ठेवलेली, तर आता माझ्या लक्षात आलं शूट घ्यायचं पूर्ण उशीर आणि सगळा सेटअप केल्यावरती. हे जे आहे लाटणं पोळपाटाचं ते इथे वरती होतं, तर इथला पण पोर्शन रिकामा केला आहे. म्हटलं जरासं इथं काहीतरी आपले नॅपकिन वगैरे अडकवायला जागा होईल. हे इथं घेतले मी, इथे वायपर आणि ब्रशसाठी जागा केलेली, तर ते इथे मी ह्याला स्टिक करणार आहे वायपर आणि ब्रश बाटलीचा. तर ही जी मांडणी होती ती इझिली इथे ठेवली नळावरती आणि ती व्यवस्थित फिटअप झाली, म्हणजे अशी काही डगमगत वगैरे नव्हती, तुम्ही बघू शकता हलतच नव्हती. तरीसुद्धा मी इथे तिला अशी नॉट बांधून ना सिक्युअर केली आणि व्यवस्थित बसले. मग ते डबे वगैरे, आणि हे काय मला नेहमी लागत नाही, कधीतरी लागणारं सामान असतं. याच्यामध्ये एक दोन डाळी आहेत, हा कॉर्नफ्लॉवर आहे किंवा मग हे असे ठराविक जे मसाले असतात ते, खडा मसाल्याचा डब्बा, त्यानंतर ठराविक गरम मसाले असतील किंवा चिकन मटनचा मसाला असेल, कलर असेल फूड कलर किंवा बेसन वगैरे, तर हे काय नेहमी लागत नाही, सोडा. तर त्यामुळे ना हे नेहमी लागत नाही, ते इथे सारखंच होतं समोर आणि मग त्याची अडचण म्हणजे इथं cleaning होत नव्हतं प्रॉपर, त्यामुळे मग मला दर आठवड्याला राडा काढावा लागायचा. म्हणून म्हटलं आता हे इकडं शिफ्ट करून ठेवलं तर मग कधीही भांडी थोडी असतील तर पटकन बरण्या काढून तेवढंच ते धुवून कर घेता येईल, पाणी ओतलं तरी होईल, कारण तिथल्या तिथे खाली जाईल आणि हे पण तसंच होईल, म्हणून हे इकडं शिफ्ट केले. आणि आता इथे मी काय करणार आहे ते तुम्हाला मी दाखवते. तर लागलीच बघा आठच दिवस झालेत, तर लगेच हे एवढं सगळं पूर्ण खराब झाले आणि खिडकी वगैरे पण मग मला ना असं व्यवस्थित क्लीन करता येत नव्हतं, सगळा पसारा काढायला लागायचा. तर आता मी हे सगळं सेटअप लावते आणि मग तुम्हाला दाखवते. खाली पण लई पसारा झाला आहे, कारण मला आता हे वरचं जे मटेरियल आहे बऱ्यापैकी इकडचं लावून झाले व्यवस्थित. आता इकडचं जे आहे ना असं मेसी ते पण मी म्हणते सगळं व्यवस्थित लावायचं. तर बघू आता किती काम होईल ते सांगता येत नाही. इकडे कपडे पण पडलेत नवीन सगळे सणांचे, ते पण लावायचे. तर आता सगळं झालं की मी तुम्हाला दाखवते. तर आता कसं एक छोटीशी जागा असली तरी त्याच्यामध्ये व्यवस्थित ऑर्गनाईज करून जर वस्तू ठेवल्या तर व्यवस्थित राहतात. तोच माझा आता प्रयत्न आहे. तर बघूया, चला कंटिन्यू राहा चॅनलवरती.
तर जसं की तुम्ही बघितलं की मी मगाशी साफसफाई वगैरे करून घेतली दुपारी किचनची थोडीशी, म्हणजे किचनची म्हणजे पूर्ण किचनची नाहीच केली, फक्त किचन ओटा आणि हे केलं.
साफसफाई अशी नाही, कारण साफसफाई ऑलरेडी झालेलीच होती गणपतीच्या आधी, पण जे काही सामान आता जसं की गौराईसाठी बरीचशी भांडी मी जी काही ठेवून दिलेली स्टोअरमध्ये तीसुद्धा काढावी लागली होती, कारण गौराईचा फराळ मांडण्यासाठी, नैवेद्यासाठी वगैरे ती सगळी काढून घेतली. तर ती घासण्यासाठी काढली होती, कारण लगेच मला भरून ठेवायची होती, कारण एक्स्ट्राचा पसारा नकोच वाटतो हल्ली आता वरती काही, कारण होत नाही सारखं सारखं cleaning. म्हणजे आपण म्हणू शकतो काही लक्षणं दिसतात आपल्या प्रौढपणाची, तीसुद्धा आपण वगळू शकत नाही किंवा इग्नोर करू शकत नाही. तसंच काहीसं अलीकडे माझ्या बाबतीत पण होते, त्यामुळे म्हटलं की ठेवूनच द्यावं, नको काही पसारा. तर मी तेच ठेवायला ठेवण्यासाठी cleaning चं काढलं होतं, जे काही फराळासाठी काढलेली भांडी, एक्स्ट्राची जे काही सामान होतं ते, त्याबरोबरच म्हटलं किचनचं सुद्धा थोडंसं स्पेस ऑर्गनाईज करावं म्हणून मी तिथलं ऑर्गनायझेशन केलं. आता ते मी तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये नक्की दाखवेल, कारण माझी खूप धावपळ झाली आणि मला वेळही भेटला नाही नंतर ते सगळं तुमच्यासोबत शेअर करायला. जसं लावलं आहे ते ते सगळं सेटअप लावून झालं की नंतर मी स्वतःचं आवरलं आणि लगेच स्वयंपाकाची तयारी संध्याकाळची, कारण आज मी लाईव्ह सुद्धा लाईव्हसुद्धा आले होते सहा वाजता, त्यामुळे वेळच भेटला नाही पुढे म्हणजे सगळं शूट घेण्याचा. तर असा एकंदर व्लॉग होता. gaurai तर गेलेले आहेत, आता गणपती आपले आहेत अनंत चतुर्दशीपर्यंत, तर तोपर्यंत तर थोडंसं हेच आहे. पण गौराईचा जो काही थाट आणि जो काही म्हणजे वातावरण असतं ना ते दोन दिवसाचं अगदी वेगळं असतं, महिला अगदी रमलेल्या असतात. तर थोडंसं आता उदास वाटतंय, थोडंसं गिल्ट, म्हणजे कसं म्हणू शकतो की एखादा घरातली लेक जाते त्याच्यानंतर जसं वाटतं तसंच वाटतंय. तर सो आता पुढच्या वर्षीची या दिवसांची वाट बघूया आणि तोपर्यंत सगळं व्यवस्थित होईल अशी आशा करते आणि त्या दिवसांची वाट पाहते. तर चला भेटूया लवकरच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, तुमच्या प्रतिक्रियासुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका, कारण तुमच्या कमेंटने खूप मोठं प्रोत्साहन भेटतं आणि एक नवीन उभारी भेटते पुन्हा नव्याने काम करण्यासाठी. तर चला बाय, भेटू लवकरच.